हाय.
आणि नेहमीप्रमाणे हॅलो सायलीमध्ये तुमचे सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे.
तर आज आम्ही एवढे छान तयार झालो आहोत कारण आज आपल्याकडे आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आज दिवसभरात आम्ही काय काय केलं ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. मम्मी सकाळी मार्केटला गेल्या, त्यांनी फुलं आणली, नंतर मी रांगोळी काढली, मध्येच आमच्या अर्जुनची लुडबुड आहे. तर हे सगळं आहे या ब्लॉगमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही या ज्या नेसलेल्या साड्या आहेत या सुद्धा आपल्याकडच्याच आहेत, ही ज्वेलरी सुद्धा आपल्याकडचीच आहे. आतापर्यंत आपण व्हॉट्सअपवरती सेलिंग करत आहोत साड्या, dress, dress material, two piece आहेत, थ्री पीस आहेत, वन पीस आहेत, त्याच्याबरोबर ज्वेलरी सुद्धा आहे आणि पर्सचं पण एकदम भन्नाट कलेक्शन आहे आपल्याकडे. पण हे सगळं आपण फक्त व्हॉट्सअपवरती सेलिंग करत होतो. तर आता लवकरच आपण हे सगळं एका प्लॅटफॉर्मवर आणणार आहोत आणि लवकरच आपली वेबसाईट लॉन्च होणार आहे. काम जवळजवळ आटपत आलेलं आहे वेबसाईटचं.
थोडस थोडस बाकी आहे, ते लवकरच होऊन जाईल.
हा, आणि वेबसाईटचं नाव काय असणार आहे ते पण तुम्हाला लवकरच कळेल बरं का.
त्याचा ब्लॉग आम्ही बनवून टाकणारच आहोत वेबसाईटच्या नावाचा. हे बघ अगं, मी आले फुलं घेऊन. आपल्या दादरला ना खूप संस्कार भेटले बघ, खूप छान वाटलं त्यांना भेटून. आणि मी आज छान असं आपल्या शोकेसमध्ये ठेवायला सुद्धा छान वस्तू आणल्या आहेत आणि फुलं फळं सगळे घेऊन आले. फार गर्दी होती आज दादरला, नेहमीच गर्दी असते, पण आज मला ऑलरेडी उशीर झालेला, देवपूजा वगैरे करून गेलेलं ना, त्याच्यामुळे उशीर झाला. हे बघ आपल्या शोकेसमध्ये ठेवायला सुद्धा मी छान छान आणलंय.
गजरे आणले काय मम्मी आपल्यासाठी?
हा आणले ना, गजरे आणलेत, फुलं. नंतर आहे ना एक मला गजऱ्यावाली भेटली, छान मस्त गजरे आणलेत नेहमीप्रमाणे. नेहमी आपण गजरे आणतोच ना, तसे नेहमी गजरे आणलेत, फुलं आणलेत, फळं आणले, सगळे आणले. आता देवपूजा झाली, आता फक्त आपली दिवसभराची जी तयारी आहे तू फटाफट रांगोळी काढ आणि मी डेकोरेशन थोडंसं करते, आपल्या देवाच्या पंत्या बिंत्या घासून साफ करून घेते. चला,
रांगोळी काढायला सुरुवात केली आहे. चॉकने रांगोळी काढली आहे, आता फक्त कलर करायचा आहे.
हे बघा इकडे माझी तयारी चालू आहे. आता सायली बाहेर रांगोळी काढते, चला आपण बघू. हे बघा, हाय सायली.
हाय, हे बघा ही रांगोळी काढत आहे मी, श्रीकृष्णाची रांगोळी काढते. थोडीशी बाकी आहे अजून, थोडी अर्धी झाली आहे आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट राहिला आहे रांगोळीचा. खोकला येतोय,
कालच औषध घेऊन आले, खोकला अजून थोडं अजून कमी नाही झाला, थोडंसं झालं कमी.
जास्त बोललं ना की खोकला येतो.
आता पावसाच पावसाळा आहे ना,
तर ही रांगोळी बघूया मला जमते की नाही व्यवस्थित शेडिंग करायला. महत्वाचा पार्ट बाकी आहे अजून.
जमेल जमेल, कारण ते रांगोळी छान काढते. मला जर रांगोळी जमत नाही म्हणून दरवर्षी सायलीच रांगोळी काढते, माझी आपली नॉर्मल असते. पूर्ण रांगोळी झाल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे.
हा,
तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आमची अहिल्या नानाबरोबर गेली ना, तर तिने आणखीन वेगळी रांगोळी काढली असती.
तिची जागा ही असते.
हा आणि ती दरवर्षी रांगोळी काढते.
रांगोळीची. मला वाटलेलं
सायलीने काढायला घेतली का तिची चालू होते काढायला.
मला वाटलेलं मी काढता काढता ती येईल म्हणून मी इथे सुद्धा पुसून घेतलंय. बघू आता आली तर ती पण बसणारच आहे रांगोळी काढायला.
येस.
ती रांगोळी कमी आणि पसारा जास्त करते आणि सगळं खराब करते.
हा,
मला आवरायला जास्त वेळ जातो मग.
पण ती एवढी छोटी आहे ना तरी रांगोळी काढते हा, बऱ्यापैकी चांगली काढते.
हा
म्हणजे कारण एवढी लहानपणी रांगोळी काढणं म्हणजे अवघड जातं, पण ती काढते, कशी का होईना येते तिला काढायला.
हा म्हणून तिने किती पण काही पण घाण केली ना तरी आम्ही काही बोलत नाही.
पण पण हा, पण रांगोळी खूप नासवते.
शिकते ती. हा, ती शिकते, तिच्या ह्याच्यातून ती शिकते, म्हणून आम्ही पण तिला जरा सपोर्ट करतो.
आता ती तिच्या नानावर गेली, आली का म्हणेल बाप हा मम्मी मम्मा रांगोळी काढली आणि मला नाही तू सांगितलं आणि मी गेल्यावरच तू काढायला घेतली, असं तिचं रिॲक्शन असणार. मग म्हणाल वा किती छान काढली. ती येईपर्यंत कंप्लीट होणार आहे रांगोळी आणि रांगोळी पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे. चला आता
थोडी चमकी टाकून डेकोरेट करते.
रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. सुंदर अशी श्रीकृष्णाची रांगोळी काढली. आमच्याकडे आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतो, खूप वर्षापासून करतोय. रांगोळी कुठे बघा, एकदम आपल्या दरवाजाच्या सेंटरला काढले रांगोळी, सुंदर अशी रांगोळी काढली काढली. अर्जुन, अर्जुन ये
हे बघा, इथे आता कृष्ण जन्माष्टमीची सगळी तयारी चालू आहे. मम्मीने किती छान सजावट केली आहे बघा. अगोदर तर मंदिराला मम्मीने असं मस्त हा हार घातलाय. आमच्याकडे हा ऑलरेडी आहे आणि आम्ही प्रत्येक वर्षी घालतो जन्माष्टमीच्या वेळेस, दिवाळीच्या वेळेस.
इकडे बाबा इकडे.
आणि इथे बघा आमच्या अर्जुनची कशी लुडबुड लुडबुड चालू आहे.
हे बघा अर्जुन बघा कसं मध्ये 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 येतोय, पूजा करू लागतोय ना बाबू. तर ही आपल्या गार्डन मधली फुलं आहेत. ते श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हटल्यावर गार्डन मधली पण फुलं पाहिजेच नाही का, तर त्यासाठी गार्डन मध्ये सुद्धा फुलं आहे आणलेत. आणि मी सकाळी दादरला जाऊन सुद्धा फुलं आणले, तुम्हाला ते दाखवलेच आहे.
हे बघा, दादरला गेल्या ना मम्मी तेव्हा हे सगळं घेऊन आल्या.
आणि हे खूप जास्त झालंय, मला अंदाज आला नाही तर खूप. आणि ह्या वर्षी फुलं वगैरे पण सगळं काही महाग होतं खूप, तरी पण मी खूप जास्त जास्त आणले. बाबू त्याला काटे टोचतील. आता ह्याची एवढी फुलं उरल्यात झाली, याचं काय करायचं?
आता काय करणार आपण, लावायचं रोज. तुम्ही एक रोज लावत जा केसांमध्ये. मम्मींचे केस छान लांब आहेत तर त्यांनी फुल लावलं ना की अजून छान वाटतात केस.
तर एवढी एवढी फुलं उरल्यात, बाकीची केलेत ऍडजस्ट ना बाबू. हे बघा आमचा कृष्ण बघा कसं मध्ये मध्ये कसा लुडबुड लुडबुड करतोय.
काय अर्जुन, ए अर्जुना, हे बघा इथे आहे बाळकृष्ण. बाळकृष्णाला आपण नंतर पाळण्यात घालणार आहोत. हा पाळणा, पाळणा पण बघा किती छान सजवला आहे आणि झोका द्यायला ना छान दोरी आहे. हे बघा, ही मस्त फुलांनी मम्मीने सजवली आहे. हा गजरा आहे, किती छान आहे बघा.
अरे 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 अर्जुन,
हे बघा, हा आमचा नटखट अर्जुन.
ना बाबू, जे बाप्पा आहे ना. आणि हे बघा, हे आम्ही पाण्याला कसं छान असं मोत्याचा हार घातलेला आहे आणि तो कंपल्सरी आम्ही पाण्यालाच ठेवतो, काढत नाही. तर तुम्हाला कसं वाटतं तोही कमेंट करून सांगा ना बाबू.
हा पाळणा ह्यांच्या मित्रांनी दिलाय ना मम्मी आमच्या लग्नात गिफ्ट.
हो हो.
आधी वेगळा पाळणा होता. प्रत्येक वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतोच आम्ही आणि आमच्या लग्नाच्या अगोदर वेगळा पाळणा होता, पण प्रत्येक वर्षी साजरी करतो म्हणून यांच्या मित्रांनी किती छान गिफ्ट दिलं आहे हे लग्नामध्ये.
अर्जुन इकडे इकडे बघ बॉय. ये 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 इकडे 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 नको जाऊ.
अर्जुन जरा तिकडे बसला होता, थोडा झोपला म्हणून मी सगळी तयारी केली. आता बघा मला चावतोय आणि तो ते घ्यायला जातोय ना बाबू. अरे जय जय बाप्पा आहे ना, जय बाप्पा कर कर जय जय बाप्पा कर कर जय जय बाप्पा जय जय बाप्पा. बघितलं, अर्जुन सुद्धा छान जय बाप्पा करतो, पण त्याला कळत नाही अजून.
इकडे अर्जुन.
चला
त्याला फुलंच
बॅट घे बॅट.
आता आपल्याला तयारी करायची बाबू,
घ्यायची आहेत. काय बाबू?
दोन फुलं दे इथं दे आणि
तयारी करायची. चल हा तयारी करायची ना बाप्पाची.
ये.
हे बघा इथे मम्मी आता प्रसाद बनवतायत, खारीक आणि खोबऱ्याचा सुंठवडा,
खारी खोबरे आणि साखर. मी दरवर्षी असाच प्रसाद बनवते. आणि दुसरा एक प्रसाद असतो तो फ्रूटचा, फळांचा असतो, तर तोही बनवणार आहे. आता हे खारी खोबरे आणि साखर मिक्सरमध्ये बारीक करणार आणि तो प्रसाद असणार. परत प्लस दह्याचा पण प्रसाद असतो. आणि आणि दरवर्षी मी अशाच प्रकारे प्रसाद बनवते.
गोड शिरा.
आपण सुंटवडा म्हणतो ना, तसा हा सुंटवडा आहे <laughs> खारी खोबरे आणि साखरेचा. याला सुंटवडा म्हणतात. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये सुंट सुद्धा घातली जाते, तर ती व्यवस्थित वाटली जात नाही म्हणून मी नाही घालत आहे सुंट. तर खारी हा
आधी घालायचो, आधी आम्ही बनवायचो ना तेव्हा मम्मी प्रत्येक वेळेस घालायच्या सुंठ.
घालायची. आणि आता पावसाळ्यामध्ये ना सुंट आहे आमच्याकडे, बघते मी ट्राय करते.
ती त्याला काहीतरी ते व्हाईट कलरचं लावलं ना, घ्यावीशीच नाही वाटत.
हा ते त्याच्यामुळे ना. आणि हल्ली ना सुंट बरोबर येत नाही, त्याला ना खूप पावडर असते अशी व्हाईट व्हाईट पावडर, कारण ती लावली नाही ना ती सुंट खराब होते. त्याच्यामुळे ती सुंट व्हाईट व्हाईट पावडर लावून येते. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याच वस्तूमध्ये घालत नाही. आपल्या नॉर्मली जर पुरणपोळ्यामध्ये घालायचं असेल ना तरी सुद्धा आम्ही नाही घालत. मग ते आमटीमध्ये सार बोलतो आपण, त्याच्यामध्ये आम्ही आपला अद्रक घालतो, कारण अद्रकपासूनच सुंट बनली जाते, त्याच्यामुळे ओके आम्ही अद्रक घालतो. आता याच्यामध्ये मी नाही घालत सुंट, असंच करते सुंटवडा. तर तुम्ही कसं करता सुंटवडा? असंच करता की आणि थोडासा वेगळा करता ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटमुळे आम्ही नेक्स्ट टाइम तुमच्यासारखा बनवू. जर असंच बनवत असेल तरी सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. तर हे बघा, हा आपला सुंटवडा तयार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतला त्याला. खूप छान लागतो, मला खूप आवडतो. आणि हा एक दिवसात संपत नाहीये, आमच्याकडे राहतो. तर सकाळी रोज मी आता तरी कमी बनवते. पहिले ना मी खूप सुंटवडा बनवायची, कारण पहिले ना आजूबाजूचे भरपूर लोक यायची, लेडीज जेंट्स मुलं खूप यायचे. आणि आता काय झालं ना, प्रत्येक जण असं म्हणजे बहुतेक जण आपल्या घरीच श्रीकृष्ण जन्माष्टमी करतात, त्याच्यामुळे मग येत नाही. त्याच्यामुळे आता बघा मी एवढा बनवलाय तरी पण याच्यातलाही राहील. चला, खूप छान लागतो.
श्रीकृष्ण घे,
गोविंद घ्या, शंकर घ्या,
विठ्ठल घ्या,
लड्डू गोपाल घ्या,
कन्हैया घ्या,
नंदकिशोर घ्या,
कान्हा घ्या,
मुकुंद घ्या,
गोविंद घ्या,
विष्णू घ्या,
गोपाल घ्या,
गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुढ्या तोरणे शिखरी बांधिती, कुसुमांचे हार देव वर्षती, कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो जो. कुसुमांचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो जो. इथे सगळा प्रसाद आहे. पंचामृत, हा आहे सुंठवडा, इथे आहे गोड शिरा आणि हा आहे फ्रुट्सचा प्रसाद. कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की, पालखी जय कन्हैया लाल की, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल
हाती घोडा
की, घोडा पालखी
जय कन्हैया लाल की. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.
येस, चला
चलो बाय.